पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा एका डंपर ट्रकखाली चिरडून एका दुचाकीस्वार तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. किवळे परिसरातील साई द्वारका बिल्डिंग समोर ही दुर्दैवी घटना घडली. देहूरोड पोलीस स्टेशनकडून डीमार्टकडे सर्व्हिस रोडने जाणाऱ्या एका तरुणाला डंपर ट्रक चालकाने त्याच्या वाहनाच्या चाकाखाली चिरडला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातात तरुणाचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळावरून देहूरोड पोलीस दाखल झाले. अपघाताला कारणीभूत ठरलेला डंपर ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवड शहरात डंपर ट्रक आणि RMC truck खाली चिरडून कित्येक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. डंपर ट्रक चालक आणि RMC truck चालकांना पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाने वाहतुकीसाठी एक मर्यादित वेळ आखून दिली आहे. तरी देखील नियमबाह्य वेळेत चालणाऱ्या डंपर ट्रक चालकाने एका पुन्हा निष्पाप तरुणाचा बळी घेतला आहे. शहरात नियमबाह्य वेळेत चालणाऱ्या डंपर ट्रक आणि RMC truck चालकावर पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.